मुलांच्या शाळा चालू होत नाही तोपर्यंत सारखं काहीतरी खायला बनवावं लागतं. तर आज आपण आंब्यापासून केक बनवत आहोत आणि अगदी भरपूर प्रमाणात आंब्याची चव लागणारा हा केक आपण बनवत आहोत. तर यासाठी मी एक आंबा घेतलेला आहे, त्याचा रंगसुद्धा अतिशय सुंदर आहे. तुम्ही बघू शकता केकला हा आंब्याचाच रंग आलेला आहे, कोणतेही याच्यामध्ये कलर इसेन्स आपण वापरलेले नाही आहेत. तर चला तर मग लगेच सुरुवात करूया रेसिपीला. इथे एका भांड्यामध्ये मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा कप दूध टाकून घेतलेला आहे. जाडा रवा असेल तर थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा कप दूध टाकलेलं आहे. दूध थोडंसं कोमट असावं म्हणजे रवा आपला छान आणि लवकर भिजतो. रवा दूध मिक्स करून मी बाजूला ठेवून देते आहे आणि यामध्ये टाकण्यासाठी आपण मोठ्या साईजचा मी आंबा घेतलेला आहे. आता आंब्याचा केक बनवायचा तर आपल्याला आंब्याची चव लागलीच पाहिजे. थोडा आंबा टाकून फक्त हलकासा कलर आला तर आपल्याला तो आंब्याचा केक आहे असं वाटणार नाही. त्यामुळे मोठ्या साईजचा आंबा घेऊन मी यामध्ये टाकलेला आहे. त्यामुळे केकला रंगसुद्धा छान आलेला आहे आणि आंबा गोडसुद्धा भरपूर आहे. तर आंब्याची साल काढून मी आंब्याचा गर काढून घेतलेला आहे आणि हा गर आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा कप साखर टाकून घ्यायची आहे. ज्या कपने आपण दूध घेतलं त्याच कपने अर्धा कप मी साखर टाकून घेते आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता, पण आंबासुद्धा गोड असल्यामुळे मी अर्धा कप साखर टाकून घेतलेली आहे आणि त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेतलं आहे. आंब्याची रेसिपी असल्यामुळे मिठाने छान चव येते. मस्त पेस्ट तयार झालेली आहे. त्याला एक साखर टाकून आपण मिक्सरला फिरवल्यामुळे शाईनसुद्धा छान आलेली आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण केक बनवणार आहोत त्या भांड्यामध्ये एखादा डब्बा किंवा केक टीन असेल तुमच्याकडे, त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. मी तूप लावून घेतलेलं आहे आणि माझ्याकडे बटर पेपर होता, त्यालासुद्धा मी थोडंसं तूप लावून घेते आहे. आपण तूप लावलेल्या डब्यामध्ये मैदा डस्ट करून घेणारच आहोत. बटर पेपर नसेल तर हरकत नाही, माझ्याकडे होता म्हणून मी यामध्ये लावून घेते आहे. आणि आता आपण रवा भिजवून ठेवला आहे, त्यामध्ये मिक्सरला आपण आंब्याचं मिश्रण जे फिरवून घेतलं आहे ते यामध्ये मिक्स करायचं आहे. रवा बऱ्यापैकी दाटसर झालेला आहे.
तुम्हाला एक दोन चमचे दूध जास्तसुद्धा लागू शकतं, कारण रवा कसा आहे त्यावर सुद्धा दुधाचं प्रमाण अवलंबून आहे. रवा खूप जुना असेल तर दोन चमचे दूध तुम्ही जास्त टाकू शकता. रव्याचं आपलं मिश्रण दाटसर झालेलं आहे, तर आपल्याला हे बीटरने किंवा विस्करने एकसारखं छान फिरवून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही जर मिक्सरच्या भांड्यात हे सर्व मिश्रण टाकून पुन्हा एकदा फिरवून घेतलं तरी देखील चालेल. यामध्ये मी तीन चमचे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे आणि छोटा एक चमचा वेलची जायफळची पूड टाकून घेतलेली आहे. आंब्याची रेसिपी आहे तर दुसरे कोणतेही आपल्याला इसेन्स रंग टाकण्याची गरज नाही. ओरिजिनलच आंब्याचा कलर इतका सुंदर आहे, त्याचा सुवाससुद्धा खूप छान येतोय. त्यामुळे आंब्याच्या केकसाठी मी फक्त वेलची जायफळची पूड टाकलेली आहे. यामध्ये तुम्हाला सुकामेवा टाकायचा असेल तर टाकू शकता. मिक्सरच्या भांड्याला थोडासा गर लागलेला होता, त्यामध्ये मी दोन चमचे दूध टाकून फिरवून घेतलेलं आहे आणि ते या मिश्रणात मिक्स केलेलं आहे. मी दहा ते बारा मिनिटं हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर बी बीटर असेल तर त्याने तुम्ही बीट करून घेऊ शकता. मी विस्करने सर्व मिक्स करून घेतलं आहे. आपण दही वापरतो तेव्हा इतका वेळ फेटण्याची आपल्याला गरज नसते, पण आंबा मिक्सरला लावला तरीसुद्धा तो त्याचा चिकटपणा तो तसाच राहतो. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर. त्यामुळे आपल्याला आंब्याचा केक असल्यामुळे थोडं जास्त फेटून घ्यावं लागत आहे. आता आपण दोन चमचे दूध टाकलेलं आहे, ते पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. मिश्रणाला खूप छान मस्त असा रंग आलेला आहे. तूप टाकल्यामुळे या केकला टेस्टसुद्धा खूप छान येते, शाईन येते आणि आंब्याची रेसिपी असल्यामुळे चवसुद्धा खूप छान लागते. यामध्ये मी आता एक टेबलस्पून बेकिंग पावडर टाकून घेतली आहे. आता बेकिंग पावडर टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला तीन चार मिनिटं हे मिश्रण पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे, जाड कढई तापत ठेवलेली आहे. आपण कढईमध्ये हा टीन ठेवून केक बनवणार आहोत. तुम्ही जर मायक्रोवेव्हमध्ये बनवत असाल तर पाच मिनिटं तुम्ही जास्त वेळ ठेवायचा आहे, कारण हा केक बनवल्यानंतर माझ्या लक्षात आला आहे की आंब्याचा केक आपण एरवीच्या नेहमीच्या केकपेक्षा थोडा पाच मिनिटं बेक करायला हवा होता, म्हणजे तो आणखीन आतून जास्त असा ड्राय झाला असता आणि आणखीन जाळी जास्त पडली असती. म्हणून तुम्ही जर हा केक बनवत असाल तर पाच ते सात मिनिटं तुम्ही जास्त वेळ बेक करून घ्या.
हे सर्व मिश्रण आता मैदा डस्ट केलेल्या टीनमध्ये आपण बटर पेपर लावला आहे त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडं टॅप करून घ्यायचं आहे. यावर मी टुटी फ्रुटी टाकून घेते आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सुकामेवा देखील टाकू शकता. आंब्याचे छोटे छोटे काप करून देखील तुम्ही यावर ठेवू शकता. गॅसवरच्या कढईमध्ये मी बारीक मीठ दोन चमचे टाकून पसरवून घेतलेलं आहे. फ्री हीट करण्यासाठी दहा मिनिटं कढई मी ठेवली होती. आता त्यामध्ये एक स्टँड ठेवून घेतला आहे आणि त्यावर हा केकचा डबा आपण ठेवून द्यायचा आहे. केकचा डब्बा आपण यामध्ये ठेवल्यानंतर घट्ट बसेल असं, वाफ न जाईल असं झाकण ठेवून आपण चाळीस मिनिटं मी याला बेक करून घेतला आहे. चाळीस मिनिटांनंतर आपण उघडून बघूया. मस्त असा आपला केक तयार झालेला आहे. रंग अगदी खूप छान आलेला आहे आणि आंब्याचा सुगंध देखील येतो आहे. तर मी चाळीस मिनिटं बेक केला आहे. तरी पण तुम्ही जर असाच केक बनवत असाल तर पाच ते सात मिनिटं थोडा आणखीन जास्त बेक करून घ्यावा. हा केकसुद्धा खूप छान सॉफ्ट झालेला आहे, मस्त चवीला सुद्धा झालेला आहे. पण मला असं वाटतं आणखीन पाच मिनिटं बेक केला असता तर आणखीन छान जाळी पडली असती. पूर्ण थंड झाल्यानंतर आपण याच्या कडा सोडून घ्यायच्या आहेत आणि आपण डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. बटर पेपर आपण काढून टाकायचा आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक करायचा आहे तो जरूर करा. मस्त छान सॉफ्ट असा झालेला आहे, पण मला असं वाटतं अजून थोडासा बेक व्हायला हवा होता. तर तुम्ही जर असा केक, आंब्याचा केक बनवत असाल तर पाच एक मिनिटं, पाच ते सात मिनिटं आणखीन बेक करून घ्या. मस्त आतमध्ये मऊसूद झालेला आहे, त्याला जाळी देखील पडलेली आहे, चवीला अतिशय टेस्टी झालेला आहे. जरूर एकदा असा आंब्याचा केक बनवून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.